छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या हायवा ओव्हरटेक करण्याच्या नादात दुचाकीस्वारांना चिरडलं. या अपघातात परीक्षेला जाणारे तिघे बहीण भाऊ जागीच ठार झाले. तिन्ही भाऊ बहिणीच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली. हा भीषण अपघात बीड बायपासवरील बाळापूर फाटा परिसरातील पाटीलवाड्यासमोर सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडला. मृत तिघेही जण बहीण भाऊ परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील रहिवासी होते. प्रवीण अंभोरे, प्रतिभा अंभोरे आणि लखन अंभोरे अशी मृतांची नावे आहेत. तिघेही वीस ते पंचवीस वर्षे वयोगटातील होते. त्यांच्याजवळ वनविभागाच्या परीक्षेचे हॉल तिकीटही सापडले. यावरून ते परीक्षा देण्यासाठी जात असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला. मागील काही दिवसांपासून सातारा परिसरातील शिवछत्रपती नगर भागात ते राहत होते, अशी माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळाल्यावर चिकलठाणा पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तिन्ही मृतदेह घाटी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलेले आहेत.